प्राध्यापक हरी नरके यांच्या प्रथम स्मृतिदिनाच्या निमित्तानं तळेगाव ढमढेरे येथील सावतामाळी मंदिरामध्ये आयोजित सत्यशोधक डॉक्टर हरी नरके पुरस्कार डॉक्टर चंद्रकांत केदारी यांना देण्यात आलाय. पुरस्कारामध्ये स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र, महात्मा फुलेंची पगडी, पंचा असे पुरस्काराचं स्वरूप होतं. यावेळेस पुरस्कार्थी डॉक्टर केदारी यांनी हा पुरस्कार जबाबदारी वाढवणारा आणि समाजासाठीच उत्तरदायित्वाची जाण वाढवणारा असल्याची भावना व्यक्त केली. यावेळी डॉक्टर रफिक सय्यद यांचे मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं आयोजन क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले विचारमंच तळेगाव ढमढेरे यांच्या वतीनं करण्यात आलं. डॉक्टर सय्यद यांनी मानवतावाद, माणुसकी, समानता, समता, संत तुकारामांचे वस्तुनिष्ठ विचार, अंधश्रद्धा, स्त्री सक्षमीकरण, कबीर, बौद्ध, फुले, पैगंबर यांचे विचार आत्ताच्या काळात कसे प्रस्तुत आहेत, कसे प्रेरणा देणारे आहेत, कसे शिकवण देतात यावरती उदाहरणांच्या माध्यमामधून मांडणी केली आहे. स्थानिक लोकांच्या भाषणामध्ये संजय जकाते आणि रोहिदास तोडकर, तलाठी संघटना प्रमुख कैलासदादा नरके यांनी मनोगत व्यक्त केलंय. हरी नरके यांचे पुतणे अनिल नरके यांनी प्राध्यापक हरी नरके सरांचा जीवनप्रवास आणि त्यामधील महत्त्वाचे टप्पे समजावून सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्ष संभाजी बोरुडे यांनी स्त्रियांनी अंधश्रद्धेमधून बाहेर यावं, जीवनामध्ये सापेक्ष विचार असावा तरच समाजाची उन्नती होईल, विज्ञानावरती विश्वास वाढवण्यासाठी वास्तववादाशी नाळ जोडण्याचे विचार आपल्या स्पष्ट भाषेत व्यक्त केलेत. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट सुरेश भुजबळ यांनी केलं आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक लक्ष्मण नरके यांनी केले तर आभार फौजी पोपट भुजबळ यांनी व्यक्त केलेत. यावेळी कासारी गावाचे माजी उपसरपंच विष्णू नरके, भाजपचे कार्यकर्ते नवनाथ भुजबळ, तळेगावचे माजी उपसरपंच राकेशदादा Bhujbal, Sunil Jadhav, police Patil Pimpri Dumala Gaikwad sir, P I Rajkumar Bhujbal यांच्यासोबत इतर मान्यवर मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाला पंचक्रोशीमधील ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती.
नाही तर त्याच्यावर आपल्या शब्दात रामबाण उपचार, आपल्या वैद्यकीय शब्दात काय म्हणू, ड्रग ऑफ चॉईस, दुसरा कुठला ड्रग नाही, इफेक्टिव्ह परफेक्ट क्युरेटिव्ह ड्रग उपचार सांगितला. तो उपचार दुर्दैव आहे की समाजाला पेलवला नाही. आणि खरं आहे का ते कडू औषध प्यायला समाज जरा नकोच म्हणतो, त्याच्यामुळं मग त्याला थोडंसं डॉक्टर लोक काय तसं मग असं द्यायचं, तेव्हा असा द्यायचा प्रयत्न. हे औषध आहे समाजाच्या दुखण्याचं. समाजाचं दुखणं काय आहे, मला जे आज प्रकर्षानं जाणवतात दोन तीन मुद्दे, फक्त संक्षिप्तमध्ये.
ही ज्वलंत समस्या. बापाला बाप म्हणायला तयार नाही तर आईला आई म्हणायला तयार नाही. डॉक्टरांना माहित असेल, महाराष्ट्रामध्ये एम डी पेडियाट्रिक डॉक्टर वृद्धापण वृद्धावस्थेमध्ये पंधरा वर्ष जुना डॉक्टर, त्यावेळचा एम बी बी एस आणि एम डी पेडियाट्रिक्स बालरोग तज्ञ. मी आता पाहिला सत्कार मूर्तींचा जन्म एकोणीसशे एक्क्याऐंशी ऐकलं, मी तर एकोणऐंशीला एम बी बी एस होऊन बाहेर पडलो, त्याच्यानंतर तुमचा जन्म आहे. आता हे असे माझ्यापेक्षाही senior M D doctor paediatric पंधरा वर्ष वृद्धाश्रमात राहून मुलगी नाही, मुलगा नाही, मुलगा आहे. आणि असंही नाही की तो अडाणी आहे. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली. शिक्षणाचं महत्व आपल्या ठिकाणी, त्याच्याविषयी बोलायचं नाही. पण शिक्षण जर नीतिहीन असेल तर मग सॉरी, मी सा-, सांगू द्या मला, दहा डबे घासले त्या शिक्षणावर. हे जर नीतिहीन असेल.
सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.